नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापूरनंतर बिबट्या आता सांगलीत दाखल. राज्यभरातील अनेक ठिकाणी बिबट्याने धुमाकूळ घातला असताना सांगलीही त्यातून सुटली नाही. शेजारच्या कोल्हापूरनंतर आता सांगलीमध्येही बिबट्याचा वावर असल्याचं दिसून आलं. शहरातील वानलेसवाडी परिसरात बिबट्याचा वावर आढळून आला. बिबट्याच्या पावलांच्या ठशांचे निरीक्षण करून त्याला वन विभागाने दुजोरा दिला. त्यामुळे परिसरातील नागरिकांना दक्ष राहण्याच्या सूचना वन विभागाने दिल्या आहेत. सांगली वन विभागातील मिरजमधील कुंभारमळा या ठिकाणी बिबट्याचे ठसे शुक्रवारी दिसून आले होते. सदर ठशांची खात्री झाल्यानंतर वन विभागामार्फत सदर परिसरामध्ये जलद कृतीदल बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यात आलं होतं. तथापि प्रत्यक्ष बिबट्या दिसून आला नव्हता. वानलेसवाडी परिसरात भारती हॉस्पिटल समोरील मिरज सांगली रस्त्यावर एक बिबट्या दिसला अशी माहिती वन विभागाला समजली. वन विभागाचे कर्मचारी तसेच जलद कृती दल, पोलीस यांच्यामार्फत संयुक्तपणे भारती हॉस्पिटल परिसर, वानलेसवाडी परिसर, विजयनगर, हसनी आश्रम, वालचंद कॉलेज परिसर, विश्रामबाग या भागात गस्त करत पाहणी केली. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राजेंद्र पाटील.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.